नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत खेकड्याचा रस्सा कसा बनवायचा. हे मी मार्केटमधनं खेकडे आणलेले आहेत, ते नळाखाली बेसिनमध्ये साफ करून घ्यायचे. साफ झाले सगळे, असे स्वच्छ धुवून काढलेत पेंदे हे छान असे चावीखाली, आणि हे असे त्याचे नांग्या, हे 2-3 वेळा चांगलं धुवून घ्यायचं. या 5 पेंद्या आणि खेकड्यासाठी रस्सा करण्यासाठी साहित्य बघा, मसाला काय काय लागतो. अर्धा कांदा चिरून घेतला आहे उभा, खोबरं अर्धी वाटीला थोडं कमी घेतलं आहे, कोथिंबीर मूठभर घेतले, टोमॅटो अर्धा चिरून घेतला आहे, आलं अर्धा इंच, लसूण 7-8 पाकळ्या घेतल्या, तीळ 1 चमचा, जिरे 1 चमचा घेतले. कढई तापलेली आहे, तर आता आपण हे सर्व भाजून घ्यायचा मसाला. तीळ जिरे भाजते मी. तीळ छान भाजून झाले, आता ते काढते मी. आता मी कांदा घालते भाजायला, त्यावर लसूण आलंसुद्धा घालते, खोबरं घालते, टोमॅटो घालते. जरा तेल सोडते म्हणजे लवकर भाजते. मसाला तयार झालेला आहे, भाजून गार झालेला आहे. तीळ जिरे हे सर्व भाजलेला मसाला, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, परत आलं लसूण हे सर्व बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला पेस्ट करून घ्यायचे. हे पाट्यावर वाटून घेते मी, बारीक करायचं नांग्या सगळ्या. थोडं पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे पाट्यावर. अशा पद्धतीने एक चाळण घेतले मी, भांडं खाली घेतले आणि त्याच्यात कॉटनचा रुमाल घातला आहे. हे पातळ एकदम वाटून छान घेतले बारीक. हे आपण मिक्सरलासुद्धा वाटून घेऊ शकता किंवा पाट्यावरसुद्धा घेतलं तरी चांगलंच चव येते. म्हणून हे पाणी एवढं निघालं, आता हे रश्श्यासाठी वापरायचं. पॅनमध्ये 3 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर मसाला पाहू काय काय घ्यायचा खेकड्याच्या रश्श्यासाठी. तर त्यासाठी हे वाटण जे आपण केलं आहे मिक्सरला ते घेतलेलं आहे.
कोथिंबीर छोटी वाटी, धनेपूड एक छोटा चमचा, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे आपल्या आपल्या, तिखट आपल्या चवीनुसार घ्यायचं आहे, तिखट जास्त कोणाला लागते कमी, मी 4 चमचे घेतलेत छोटे, जिरेपूड एक छोटा चमचा, हळद अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा. तर आपण इथं आता तेल तापलेलं आहे. कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हळद घालायचे, धनेपूड, जिरेपूड, कोथिंबीर नंतर घालायचे, मीठ चवीनुसार घातले आणि हा मसाला घालून मिक्स करून घ्यायचा. गॅस बारीकच ठेवायचा म्हणजे जळत नाही मसाला. फक्त त्या चटणी मीठ हे आपण भाजून घ्यायचं आहे. मगाशी मसाला भाजून घेतलेला आहे, तेल सुटलेलं आहे, मसाला आपला चांगला भाजलेला आहे. आपण आता जे पाणी ठेवलं आहे ते पाणी यात घालायचं आहे. गॅस वाढवायचा आणि हे हलवत राहायचं आहे फुटू नये म्हणून. रस्सा जास्त उकळी येऊ द्यायचं नाही. आता हे गरम होत आलं आहे, तर ह्यात आता हे पेंदे जे आहेत आपण ठेवलेले 5 आणि 4 नांग्या, हे सर्व यात घालून घ्यायचं आहे. उकळू द्यायचं आहे. उकळू म्हणजे जास्त उकळू द्यायचं नाही, कारण हा रस्सा फुटतोय. अशा पद्धतीनं हलवत राहायचं आहे. एक 15-20 मिनिटात हे शिजतंय. सतत हलवत राहिल्यामुळं फुटत नाही हा रस्सा, नाहीतर ते फुटल्यासारखं झाल्यावर चांगलं वाटत नाही, खायलासुद्धा मजा येत नाही. तर आता पेंदे शिजलेले आहेत, आपला रस्सा तयार झाला आहे छानपैकी शिजलेला आहे. याला वेळ लागत नाही, माशासारखंच असते, लगेच शिजते. आपला रस्सा आता तयार झालेला आहे, तर्री आलेली आहे, खूप छान पेंदेसुद्धा मस्त वास येतोय खेकड्याचा, सुंदर. आता हा सर्व करण्यासाठी घ्यायचा आहे. आपला मस्त रस्सा तयार झालेला आहे. वरून कोथिंबीर घालायची आहे. खेकडेसुद्धा छान दिसत आहेत, तर्री पण छान आल्या रश्श्याला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मस्त नांग्या आणि खेकडा किती सुंदर झालाय, छान रस्सा झालाय खमंग.
व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळतील त्याचा आनंद घ्या. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.